उशीर झाला. अर्थात मायबाप प्रेक्षक सुद्धा आजचा मजचा दिवस असल्यामुळे थोडे उशिरा येत आहेत. ठीक आहे, तरी पण सन्माननीय राकेश मोहिते यांच्याकडून पुनश्च माझ्यासाठी हे 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतो, धन्यवाद. आजचा हा म्हणजे 22 तारीखला जी आहे ती माघी गणेश जयंती उत्सव. हॅलो. मळीपासून पार्वतीने मातृपुत्र बनविला, मुंडके कापणी गजासुराचे गणपती केले त्याला. तो गणपती बाप्पा म्हणजे आपण भाद्रपद शुद्ध चतुर्थी दिवशी प्रत्येकाच्या घरात किंवा मुंबईसारख्या ठिकाणी सार्वजनिक दिवशी जो पुजतो तो गणपती बाप्पा. आणि आता जो माघी गणेश जयंतीला पूजला जातो, शिवपार्वतीचा पुत्र गणेश आणि अदिती आणि कश्यप मुनी. ऐक रे, म्हणजे तुझी उद्या बारी असली तर तुका सांगाच मिळाल, नाहीतर तू बाकी काही कामातून नाहीस. अदिती आणि कश्यप मुनी यांचा पुत्र तो महोत्कट विनायक, जे आपण त्याची परवा पूजा करणार होतो आणि त्यानिमित्ताने हा कार्यक्रम आयोजित. नरांतक राक्षसाला ठार मारण्यासाठी त्या महोत्कट विनायकाचा जन्म झाला. त्या गणपती बाप्पाला मोदक आवडतात आणि या गणपती बाप्पाला तिळाचा आणि गुळाचा नैवेद्य, म्हणून त्याला तिलकुंद जयंती असं सुद्धा म्हणतात. हा हे सांगण्याचा उद्देश आहे, कारण प्रत्येक दिवशी प्रत्येक दिवसाचं महत्व वेगळं असतं. आजचं भजन अतिशय उत्कृष्ट भजनाची सुरुवात सन्माननीय श्रीकांत शिरसाट बुवानी केलेली आहे. मला सिनियर आहेत ते, हे बुवा मला सिनियर आहेत. खूप छान भजनाचे सादरीकरण त्यांनी केलेलं आहे. त्यांना जेवढं जमेल तेवढं त्या पद्धतीत केलंय. परंतु परमेश्वराचं नामस्मरण करताना बुवा भजन भाव खाऊन करण्यात काय अर्थ नाही, त्या भजनामध्ये भाव असावा लागतो. तुका 100-200 रुपये कोणी दिले नाही तर तुका लवकर संपवचा लागला भजन. हा विषय आहे. आपण कशासाठी आलोय? आपण त्या परमेश्वराच्या नामस्मरणासाठी आलोय. आणि सत्य, त्रेता, द्वापार आणि हे कलियुग आहे. ह्या कलियुगात परमेश्वराच्या चरणापर्यंत जर पोचायचं असेल तर नामस्मरणाशिवाय दुसरा पर्याय नाहीये. सत्ययुगात जर आपल्याला परमेश्वर भेटायला पाहिजे तर हजारो वर्ष तपश्चर्या करायला लागायची. 1400 वर्ष चांगदेवाने तपश्चर्या केली, रावणाने 10,000 वर्ष तपश्चर्या केली, तेव्हा कुठेतरी परमेश्वर भेटला. त्यानंतर आलं त्रेतायुग. ह्या त्रेतायुगात जर परमेश्वर भेटायला पाहिजे तर त्याच्यासाठी मोठमोठे होम हवन यज्ञ करायला लागायचे, तेव्हा परमेश्वर भेटायचा. द्वापार युगात परमेश्वर भेटायला पाहिजे तर महिनोन महिने, दिवसेंदिवस, वर्षानुवर्ष देवाची पूजा करत बसायला लागायचं, तेव्हा परमेश्वर भेटायचं. आणि आता ह्या कलियुगात तुम्ही जेवढं नामस्मरण करणार तेवढा तुम्हाला परमेश्वर भेटणार, बरोबर ना? आणि तो परमेश्वर केव्हा भेटणार?
आपण माणूस म्हणून या 84 लक्ष योनीनंतर मनुष्य प्राण्याचा देह मिळालाय. आपण हे सांगण्यात यशस्वी झालोय की दगडात देव आहे हे सांगण्यात आपण यशस्वी झालोय, पण माणसात देव आहे हे सांगण्यात अजूनपर्यंत आपण यशस्वी झालेलो नाहीये. आणि याच्या पुढे सुद्धा होणं फार मुश्किल आहे. कारण आपल्याला समोरच्या माणसात देव केव्हा दिसणार? जेव्हा आपल्यातला देव जेव्हा झाकून आपण बघणार तेव्हा समोरच्या माणसात आपल्याला कुठेतरी बाप्पा दिसणार. गणपती बाप्पा म्हणजे 14 विद्या 64 कलांचा अधिपती, त्याचीही गणेश जयंती आपण साजरी करतोय. गेले 41 वर्ष या मंडळाला झाली. 41 वर्ष ही साधी गोष्ट नाहीये, लक्षात ठेवा. आज कार्यक्रम डबलबारीचा, उद्या कार्यक्रम आहे. हे कशामुळे शक्य होतं? तर तुमच्या त्या मंडळाची एकी चांगली आहे. त्या मंडळाच्या एकीसाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवा. आणि ही गरज आहे, लक्षात घ्या. किती वेळा बोलवाल कोणाला याचा विषय नाहीये, पण आपण आल्यानंतर या मंडळाचे पैसे फेडून जाणं हे आपलं काम आहे ना. आपल्याला जे येतंय ते आपण सांगण्याचा प्रयत्न करतोय. भजन कशावर अवलंबून आहे? तर राम कृष्ण हरी या षडाक्षरी मंत्रावर भजन अवलंबून आहे. राम शब्द उच्चारायला सोपा आहे, राम शब्द लिहायला सोपा आहे, तेवढाच राम समजायला सोपा आहे. पण कृष्ण ज्याचं प्रत्येक अक्षर जोडाक्षर आहे तो कृष्ण लिहायला कठीण आहे, कृष्ण शब्द उच्चारायला कठीण आहे आणि कृष्ण समजायला सुद्धा खूप कठीण आहे. बरोबर ना? छोट्याशा बासरी उचलायला, छोटीशी बासरी उचलायला ज्या श्रीकृष्णाला दोन हाताचा आधार घ्यावा लागला, त्याने अख्खा गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवरती उचलून घेतला. तो श्रीकृष्ण ओळखणं फार कठीण आहे. मृत्यूच्या शय्येवरती म्हणजे नागाच्या फणीवरती नृत्य करत असताना सुद्धा जराशी सुद्धा मरणाची भीती नसलेला कृष्ण ओळखणं फार कठीण आहे. सोन्याची द्वारका असताना सुद्धा गरीब सुदाम्यासारखा ज्याचा मित्र आहे तो श्रीकृष्ण ओळखणं खूप कठीण आहे. क्षणार्धात महाभारताचं युद्ध संपवण्याची ताकद असताना सुद्धा अर्जुनाच्या रथाचा सारथी झालाय तो श्रीकृष्ण ओळखणं खूप कठीण आहे. पहिल्या अपराधाला मान उडवण्याची ताकद असताना सुद्धा 99 अपराध थांबून 100व्या अपराधाला शिरापासून धड वेगळं करणाऱ्या शिशुपालाचं धड वेगळं केलं, तो श्रीकृष्ण ओळखणं फार कठीण आहे. ज्याने कृष्ण ओळखला त्याने आपलं जीवन ओळखलं. रामायण, महाभारत, भागवत गीता ही आपली काव्य आहेत आणि भजनाच्या माध्यमातून ते आम्ही पोचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. रामायण काय शिकवतं? जीवनात काय करावं हे रामायण शिकवतं. काय करू नये महाभारत शिकवतं आणि जीवन कसं जगावं हे भागवत शिकवतं. ज्या प्रभू रामाच्या पूर्वीचे दिवस आताचे दिवस खूप जमीन आसमानाचा फरक झालाय. बुवानी खूप छान सांगितलं, ज्यांच्यामुळे आपल्याला जन्म मिळालाय ते आपले आई वडील, आपली ग्रामदेवता, आपली कुलदेवता आणि ज्यांच्यामुळे आपण ही दुनिया बघतोय, सुंदर अशी दुनिया, त्या आई वडिलांच्या डोळ्यात मरेपर्यंत कधी अश्रू येऊ देऊ नका. आपल्या आयुष्यात कशाचीही काही कमी पडणार नाही. आपले आई वडील म्हातारपणापर्यंत जिवंत असणं हे प्रत्येकाच्या नशिबात नाही. ज्याच्या नशिबात आहेत ना त्याचे आई वडील म्हातारपणापर्यंत जिवंत असतात. म्हणून जोपर्यंत आपले आई वडील आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करा, काही कमी पडणार नाही. पूर्वी आणि आता जमीन आसमानाचा फरक झाला. पूर्वी सिंगल सिंगल बाऱ्या होत्या, एक बुवा बसल्यानंतर दुसरं बुवा. आता 20-20 आहे आणि 10 वर्षांनी 10-10 येणार, फक्त 2 बुवा येतील आणि त्याच्या आणि 10-20 वर्षांनी 5-5 येतली. 2 दांडके आणायचे, एकमेकाचा बॅकग्राऊंड सुचवायचा, घरात जायचं. पण लोकांना तेवढं वेळच नाही. ही परिस्थिती आहे. कालाय तस्मै नमः. ज्या शेवटी वेळ महत्वाचा आहे. बुवानी वेळ खूप म्हणजे बुवांचं भजन आणि माझं मी सुद्धा वेळेत भजन संपवण्याचा प्रयत्न करणार. पहिला राऊंड, दुसऱ्या राऊंडला बुवा काय आता गर्दी झाली म्हणजे बुवा काय हातात गावणार ना, तयारी तिला मग इकडे बघ, हसता भारी ना. बघा जवळजवळ 60 पुरी होतील तरी लक्षात येतं का बघा.
हो बोलो, रामाचं सांगितलं, कृष्णाचं, हरीचं सांगितलं.
हरीचा उच्चार वारंवार जेवढं कराल, जेवढा हरीचा उच्चार कराल तुम्ही तेवढा परमेश्वराच्या चरणापर्यंत तुम्ही लीन होणार, बरोबर ना? कारण जनाबाईने तुकारामाने आयुष्यभर नामस्मरण त्या पांडुरंगाचं केलं. तुकाराम सदैव वैकुंठाला गेले आणि जनाबाईच्या नामस्मरणामध्ये विठ्ठलामध्ये एवढी ताकद होती की शेणी सुद्धा विठ्ठल विठ्ठल बोलत होते. हा हरीचा उच्चार आहे, लक्षात घ्या. धन्यवाद. मायबाप प्रेक्षक असे पाहिजे की जेणेकरून समाधान वाटतं. म्हणजे खरं आहे, माझी तर आमची तर या खुर्चीवर बसण्याची सुद्धा विद्वत्ता नाही. आमच्यापेक्षा कित्येक वयस्कर लोक, आमच्या आईवडिलांच्या वयाचे लोक, तुम्ही जाणकार लोक या ठिकाणी बसलाय. त्यामुळे आपण या खुर्चीवर बसून काहीतरी देणं लागतोय. एकमेकाची टिंगल टिवाळी 2 मिनिटात मी एका ओपन म्हणजे उघडं करू शकते आपण किंवा तो करू शकता माका, पण त्याच्यातून आउटपुट काही निघणार नाही. परंतु एखादी गोष्ट जर सांगितली, आजच्या गणपतीचं महत्व सांगितलं तर तुम्ही तुमच्या लहान मुलांना 100% सांगायला लक्षात घ्या. परंतु मी याला एखादा शब्द बोललो तर त्याच्यात तो जिव्हारी लागणार. एखाद्याचं चांगलं करता आलं नाही तरी करू नका, परंतु दुसऱ्याबद्दल वाईट चिंतू नका. त्याची नोंद तुमच्या कर्मात होते आणि कर्म तुम्हाला कधीही माफ करणार नाही. हे अगदी काळ्या दगडावरची ही पांढरी रेघ आहे. ज्या ज्या रामाच्या गाण्याने आपण सुरुवात करणार त्या रामाच्या भजनाने सुरुवात करतोय.